हाय, हॅलो, नमस्कार. मी धनश्री पाठरे, टाइम महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. अ, झापूक झुपूक या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे आणि आपल्या सोबत आहेत मिलिंद गवळी. तुमच्या या व्यक्तिरेखेबद्दल काय सांगाल या चित्रपटात?
या चित्रपटामध्ये मी पंजाबरावची भूमिका करतोय आणि अं, जुई आहे तिचा मी वडील आहे आणि अं, वेगळी भूमिका आहे आणि मी अं, केदारजींचा आभारी आहे की मला त्यांनी ही भूमिका दिली आणि कॉन्फिडंट कॉन्फिडन्स दाखवला माझ्यामध्ये, कारण एका ऍक्टरला डायरेक्टरनी कॉन्फिडन्स दाखवल्यानंतर खूप हुरूप येतो किंवा चांगलं काम त्याच्याकडनं होतं जेव्हा डायरेक्टर खूप क्लिअर असतो त्या गोष्टी, त्या कॅरेक्टरबद्दल. आणि अं, मी लकी आहे, मला अं, केदारजींबरोबर काम करायचं होतं. या चित्रपटाचे निर्माते जिओ स्टुडिओज पण आहे, त्यामुळे एक छान प्रोफेशनल सिनेमा आम्ही केलेला आहे. त्या प्रोफेशनल सिनेमामध्ये अं, मी एक महत्वाची भूमिका करतोय, याचाही मला आनंद होतोय. आणि हा चित्रपट पंचवीस तारखेला रिलीज होतोय, अं, या पंचवीसला, पंचवीस एप्रिलला. तर मला असं वाटतं प्रेक्षकांनी तो चित्रपट बघावा. सूरजने आता ज्या पद्धतीने सांगितलं की माझ्यावर विश्वास ठेवा, एकदा माझ्यासाठी सिनेमा बघा. आणि खरंच प्रामाणिक, सगळ्यांनी प्रामाणिक काम केलं, त्यांनी प्रामाणिक काम केलं, बाकीच्या कलाकारांनी खूप प्रामाणिक काम केलं. माझाही रोल खूप छान आहे, मी खूप समाधानी आहे पंजाबरावची भूमिका करून. तर लोकांनी हा चित्रपट प्रेक्षक गृहामध्ये जाऊन बघावा अशी मी विनंती करतो.
तुम्ही टेलिव्हिजनवर आताच बऱ्याच वर्षांपासून काम करताय आणि त्याच्यानंतर आता तुम्ही चित्रपटामध्ये आलेला आहात. टेलिव्हिजनमध्ये जर आपण पाहिलं तर तुमची आता आई कुठे काय करते ही सिरियल होती आणि या सिरियलमध्ये तुम्ही एक निगेटिव्ह किंवा शेड म्हण म्हणू शकतो आपण त्याला, तसा एक रोल केला आणि आता झापूक झुपूक हा कॉमेडी चित्रपट आहे. तर ह्या चित्रपटात तुमचा शेड तसाच आहे का अजून काही त्या व्यक्तिरेखेला?
नाही, वेगळी. अं, अनिरुद्धची भूमिका खूप वेगळी होती, पंजाबरावांची भूमिका खूप वेगळी आहे. आणि हा काही कॉमेडी असा सिनेमा नाही, हा कम्प्लीट एंटरटेनिंग सिनेमा आहे, एंटरटेनमेंट आहे, अं, पूर्ण पैसा वसूल सिनेमा आहे. यात अं, सगळे इमोशन्स आहेत, म्हणजे कॉमेडी तर आहेच, इमोशन्स आहे, यात ड्रामा आहे, यात अं, छान फाईट्स आहेत, सगळंच आहे. एक एक छान गाणी तर अप्रतिम आहेत.
सगळं एक कम्प्लीट पॅकेज आहे.
या एक तर गाणं फेमस झालं तर पुढच्या काही दिवसामध्ये पुढची गाणी पण अं, लोकांसमोर येतील. तर हा पूर्ण एंटरटेनिंग सिनेमा आहे. आणि अं, आई कुठे काय करते ती संपली. मी तसाही सुरुवातीपासून सिनेमाचा कलाकार होतो. सिनेमा करणं मला अं, तेव्हाही आवडायचं, आजही आवडतं आणि आयुष्यभर सिनेमा करायला आवडणारच आहे. त्यामुळे एक चांगला सिनेमा मला करायला मिळाला याचा मला आनंद.